की येऊ दे की.
Hi friends, how are you? Good morning. आत्ता आम्ही विजयनगर येथील जानाई डोंगरावरती आहोत, ज्याला आम्ही हम्पी आणि बदामी म्हणतो, कारण या ठिकाणी प्रचंड मोठ्या शिळा आहेत आणि या शिळा हा आम्ही ताजा चहाचा प्लॅन केलेला आहे. हे चहा आणि खारी हे आज नियोजन सगळं केलेलं आहे आणि सोबत हारी आहेत आणि हे
हरी हरीन बरोबर, हरीन बरोबर.
सगळं नियोजन केलंय मला मलाच
हारी.
चहा एकदम कोणी केलेला आहे मस्त.
नको.
ओततानाच त्याचा वास आणि सुवास आला आणि खारी तर त्याच्यापेक्षा बी. आणि त्यात काय होगले आहेत, त्यामुळं जे काय प्रोडक्ट कुठं चांगलं असतं ते हेरूनच आणलेलं आहे.
आणि शिवराम आज उत्साहानं अगदी पुन्हा एकदा श्रावणातल्या पहिल्या ट्रेकला हजर आहेत.
अहो, प्रत्येक वेळेस तुम्ही आले की वसंतगडावर आले पहिल्याच म्हणताय आता.
आणि आणि <laughs>
कधी दुसरा आहे.
तिथून पुढचे सगळे ट्रॅक करणार आहे तो.
आणि इकडं कडणे साहेब आहेत.
अरे रावणानंतर पहिला
आणि शेनोलीवरून, महत्त्वाचं म्हणजे शेनोलीवरून आमचे गंगासागर आलेले आहेत या ठिकाणी, त्यांचं कौ कौतुक आहे.
हे मागे सर, इकडे इकडे ये इकडे.
खारी घेऊन आले.
आणि या बाजूला
कर्नाटक मध्ये, ए कर्नाटक मध्ये माणूस आलाय.
हा.
हे होगले साहेब, यांनी सध्या बोलणं कमी आणि खाण्यावर
मी कधी खारी खात बी नाही. ते खारी खातो का?
खाली खात होता. इकडे इकडे तिथं नको.
जोर दिलेला आहे. पलीकडे फर फल्ले साहेब आहेत.
ये इकडे, ये धर, ये.
ए तिकडे ना.
आणि हे आजूबाजूचा परिसर बघा, आम्ही ज्या ठिकाणी बसलो त्याच्या आजूबाजूने पूर्णपणे धुकं आहे आणि
भाऊंचं घ्या. कपात कपात खारी पडले, कपात खारी पडले.
प्रचंड मोठ्या शिळा आहेत.
कपातच खाली पडली पाहिजे.
आणि विशेष म्हणजे आमच्यासोबत आज पाठीमागं हे
इकडे खाते खारी.
ते पण खालीचा आस्वाद घेत.
जमाले साहेब आहेत. मातोश्री ढाबा आहे विजय म्हणजे
मुंडे
विमानतळ.
विमानतळ विमान म्हणजे मोंड्याजवळ, तर त्याचे मालक आहेत.
मुंडे मुंडे विमानतळ.
आणि या ठिकाणी हे गावरान हॉटेलचे मालक आहेत. आज दुग्ध शर्करा योग म्हणायला काय हरकत नाही, श्रावण पण सुटलेला आहे आणि श्रावणानंतर हे दोन हॉटेलचे मालक भेटले आहेत, त्यामुळं दोन वेळच्या जेवणाची तरी भ्रांत आम्हाला नाही.
चहाचा
गणपती नंतर, गणपती गेल्यानंतर ते तोपर्यंत देऊ नका.
गणपती गेल्यावर आता आश्वासन दिलंय, <laughs> त्यामुळं आम्हाला जेवण मिळणार आहे.
या.
इकडून काय मागून मातोश्री हॉटेलकडून काही आपल्याला रिप्लाय आला नाही अजून.
हम्म,
हो हो, भेटते
हा
आपण केलं.
ते हो.
हा
खावा खावा,
गणपत जाऊ द्या.
गणपती जाऊ द्या म्हणतात.
गणपती झालं खावा लवकर.
आणि आज त्यांचा हा श्वान, त्याचं नाव काय हो?
खातोय, खारी खातोय.
त्याचं नाव काय?
खारी दिली का त्याला?
दिल्या खाली खात बसलाय.
आणि चहा पिण्याआधी तुम्हाला थोडासा आजूबाजूचा नजारा दाखवतो.
आला आला आलाय, थांब इथं इथं. हा घ्या, ये जा. चष्मा पाय पड.
तुमचा कप पडेल हं?
ये जा, घ्या, ये जा, घ्या.
कप पडेल,
शांत घ्या आमच्या.
हम्म खारी घ्या.
थांब थांब थांब, इथं इथं इथं.
कप पडेल बरं का गाडे साहेब.
ए दीदी जरा वर सर तिकडे. मी तू ये इकडे.
त्याला तिकडे घ्या, तिकडे घ्या.
प्रचंड मोठ्या शिळा आहेत या ठिकाणी.
दुसरं बी आले, भांडा भांडी होईल.
जाऊ दे.
आणि हे आजूबाजूचे स्वप्नेगावचे ग्रामस्थ आहेत, ज्यांनी जानाई मंदिरासाठी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, योगदान दिलेलं आहे.
स्वप्नगावचे सर्व ग्रामस्थ या इकडे. ये, चल ये.
आणि हम्पी बदामीसारखं हे पर्यटन आहे आम्हाला.
याला याला घ्या.
सकाळी व्यायामही होतोय आणि हे निसर्गरम्य वातावरणात.
हे आमचे बंधू, हा बंधू आमचे अ, Jaywantrao Jadhav, retired P S I, Pune city, यांनी आतापर्यंत शंभर किल्ले,
हा बाईट घ्या बापूंची.
हां, अरे वा.
गड किल्ले चा अनुभव घेतला. शं शंभरावा किल्ला यांचा प्रतापगड झालेला आहे.
प्रतापगड.
बर,
आणि आज आपल्या जानुबाई आबाईचं दर्शन घेण्यासाठी आपल्या या ठिकाणी आलेले आहेत.
आता निवृत्त झालात?
आता निवृत्ती झालेले आहेत.
सेवानिवृत्त झालो.
हो, सेवानिवृत्ती झाले.
बर, काय तुमचा कसं काय अनुभव तिकडचा?
वयाच्या साठीनंतर सुरू केलं हे सगळं ट्रेक करायला.
अरे
किती वर्ष लागली?
दीड वर्ष
दीड
दीड वर्षात शंभर
दीड वर्षात
वर्षात शंभर.
किल्ले,
म्हणजे ऐन ऐन तारुण्यात पदार्पण केल्यावर तुम्ही सुरुवात केली.
शंभर केले झाले. हो, आणि तारुण्यात सुरू केलं.
अरे वा वा,
आणि गुडघ्याचा एक सोळा वीसशे सोळामध्ये व्हायरल इन्फेक्शन गुडघे दुखायला सुरू झाले होते, ते शंभर टक्के बरे झाले.
त्याच्यातच संपवलं.
<laughs> हा मोठा अनुभव आहे माझा वैयक्तिक.
अरे वा वा, म्हणजे
आणि महारा महाराजांचा इतिहास
चांगलं आहे. साठीनंतर बरीचशी लोक,
सागर गिरी.
समजायला लागला सगळ्यांना.
हां, आणि साठ,
आणि जाऊन आल्यानंतर सगळ्या गडांची माहिती रोज ज्या दि ज्या दिवशी गडावर जाईल त्या दिवशी माहिती दुसऱ्या दिवशी फेसबुकला आणि त्याच दिवशी what वा व्हॉट्सअपला सगळे जे आमचे ग्रुप आहेत सगळ्यांना माहिती मिळते.
अपडेट व्हॉट्सअपला.
त्या गडाचं वैशिष्ट्य, शिवाजी महाराज आले होते का, लढाई झाली होती का, किंवा त्या गडात अजून काय तिथं बघण्यासारखं आहे, याची सगळी माहिती सगळ्यांना देतो.
शंभर गड किल्ले केले त्यांनी दीड वर्षामध्ये.
आता त्याच्यावर लवकरच पुस्तक पण निघणार आहे, शंभर किल्ल्यांची माहिती सगळी लिहून काढलेली आहे.
अरे वा,
आता फक्त ते
बरीचशी लोक साठीनंतर आराम करतात, हा, पण तुम्ही नव्याने सुरुवात केली आणि त्यामुळं तुमच्या आरोग्याचा जो प्रश्न होता तोही मिटलेला आहे.
आराम करतात आणि आम्ही काम सुरू केलं आहे. केली केली मस्त. हा ना, हा मिटलाय.
तुम्ही निसर्गाचा आनंद घेताय आणि आणि आपल्या शेजारी एवढं
भयंकर भयंकर. आणि इतिहास समजून घेतोय
हो,
निसर्गसंपदा आहे हे बऱ्याचशा लोकांना माहीत
की आपण
माहित नाही,
नसतं.
बरोबर.
माहित नाही, माहित नाही लोक.
हां, तर ती खरंच लोकांनी लवकर उठून या याचा आनंद घेतला पाहिजे.
गरज आहे, गरज आहे, गरज आहे. लांब कशाला,
जमाले साहेब काय सांगणार काय?
आणि हे
आता हे
काय नाही, सकाळी लवकर
फाया पुणे
आमचे बघा अडुसष्ट वय आहे
उठलं पाहिजेच.
हां,
तरी ते माझ्याबरोबर बऱ्याचशा किल्ल्यांना असतात.
अडुसष्ट वय आहे.
अरे वा,
हनुमंतराव जाधव
फाया पुणे स्टाफ वेगळा असतो
हां
हा हा हनुमंतराव जाधव,
आणि गावाला असले की एकमेव असते ते.
हां
हा ते टेल्कोमध्ये सर्व्हिस करून ते पण रिटायर झालेले आहेत. ते आमचे ज्योतिबा जाधव,
हां,
खास मेंबर आहेत आमचे आज, प्रमुख पाहुणे आजच्या ह्याचे,
हो प्रमुख.
प्रमुख पाहुणे. अरे वा वा,
आजच्या आजचे
आजचे आजच्या टीमचे ते अतिथी आहेत.
फार छान.
आमच्याकडे पण चांगले प्रमुख पाहुणे आलेले आहेत. हॉटेल मालक आहेत दोघं.
धन्यवाद, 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 धन्यवाद.
काय ताना हे
त्याला घ्या की तिकडे.
क्या काय की.
आता मित्रांनो,
गाडी साहेब चहा घ्या. आणि बाबा तुमच्या दोस्ताला बोलवा तिकडे.
thank you, have a nice day.
त्याला इकडे द्या, बिस्किट द्या, बिस्किट द्या.
हा, त्याला बोलवा तिकडे.
ते खाऊन देणार आले म्हणून ते बिस्किट
भेटूया आता पुन्हा एकदा नव्या ठिकाणी नव्या जोमात. कन्यासाहेब, गंगासागर, शिवराम, हरी.
राजेंद्र भोसले हरी.
हां, आणि ह्या इकडे तिघंजण आहेत, ती मस्तपैकी ताव मारलेला आहे.
मग तुम्ही मारा.
आणि आता मलाही थोडंसं खाल्लं पाहिजे, आता चहा थंड होईल.
नाही नाही, चहा ठेवलेला वतून ठेवलाय.
Thank you, have a nice day.